अगं शिवकन्या, ते भावाचा फोन आला होता, तर ते येऊ राहिला. आपण काहीतरी चांगलं आज कोरड्याच कर बरं, मटन गिटन वगैरे असं काही झणझणीत कर, एकदम भारी.
अहो, मी वरण पोळ्या केलेले आता.
ते वरण पोळ्या पडू दे, ते सकाळी खाऊ आपण शिळ्या. ते लई दिवसांनी येऊ राहिला ना.
अहो, तुमचा भाऊ काय एखादा कलेक्टर आहे का? काय एखादा महाराजा आहे? हा, का जहागीरदाराची अवलाद आहे? हे का वरण पोळ्या मी फेकून देऊ? तुमच्या भावाला म्हणा गपचीप वरण पोळ्या खाय.
माझा भाऊ नाही माझा, तुमचा येऊ राहिला, तुमचा महाराणीजी.
माझा भाऊ येऊ राहिला?
हा.
सोनूचे पप्पा, मम्मीच्या घरी कोणी खात नाही हो, त्याला भेटत नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही 1 किलो मटण आणा, मी पटकन ना सौदा भाजते आणि लगेच काढून ठेवते आणि बाजरीच्या भाकरी टाकते. चला बरं पटकन, उशीर होईल.
कांदा लिंबू कापा.
सगळं करते मी पटपट, लवकर जाते मी.
सगळं कर, हा?
हा, आणि ऐका.
हा.
काय करा, वेगळं वेगळं त्याच्यामध्ये कलिजा आणा, त्याला खूप आवडतो, मी तळून देते त्याला.
चरबी टाकून आणतो.
सगळं आणा त्याला.
अशी थोडं हे टाका, थोडं ते टाका मटनवाल्याला.
मी अशी
तू मस्त काळ्या मसाल्यात भाजी कर, सोबत बाजरीच्या भाकरी कर.
हा,
आहे का नाही?
आणि बासमती तांदूळ आणा हो. तो बासमती तांदूळाचा भात त्याला खूप आवडतो.
अच्छा, अच्छा.
आणि मग भाकरी, भाजी आणि ते कसं आहे, तो खुश होऊन गेला पाहिजे माझ्या घरून.
जेवण गिवण झाल्याच्या नंतर असं काही थंड गिंड आहे का नाही?
अहो, आईस्क्रीम आणा आता. उन्हाळा आहे.
हे सगळं करायला का तो भाऊ काय जहागीरदाराची अवलाद आहे का कलेक्टरची अवलाद आहे का कुठाला राजा महाराजा आहे? हा, त्याला चालत नाही का मग? ही वरण भात पोळी चालत नाही का? ती फेकून द्यायचंय का? हा? माझा भाऊ तुझा भाऊ हा फरक तू करती तू, मी नाही. तो भाऊ म्हणलं तर कसं लगेच डायरेक्ट युटर्न घेतला.
अहो, माझ्या मम्मीच्या घरी खात नाही म्हणून म्हटलं मी.
जसा तो तुझ्या भावात जीव गुततो तसा माझ्या भावात गुतत नसन का? हा?
तुमच्या भावाला भेटतो, माझ्या भावाला भेटत नाही.
अरे अरे तुझ्याच भावाविषयी बोलत होते म्हणलं, एवढ्या दिवसानंतर महिन्यानंतर येऊ राहिला, बरोबर आहे, मला माहिती आहे ते मामीचं काय कोणतं वर्त. ए, शांत बस, शांत बस. ए, एवढं नको ना. ते मला माहिती आहे ते मामीचं काय कोणत्या महाराजांनी सांगितले घरात मटण खायचं नाही तर याचं मरण होतं, याला भेटत नाही. म्हणूनच मी म्हणतो होतो की चांगली झणझणीत मटणाची भाजी कर. पण तू काय म्हणली, तुमचा भाऊ का कलेक्टर आहे, जहागीरदार आहे? हा, अरे तो का जहागीरदार कलेक्टर असता तर माझ्यासारख्या गरीबाला थोडं दिलं असतं त्यांना. हा, तोय बापान दिलं असतं का मला? तोय सारखं मन नाही भाऊ, आणतो मी, किलो नाही 2 किलो आणतो.
आल्यावर मग पटकन मी पटपट करते, आणा आणा.
पण असा फरक न करा तो भाऊ मा भाऊ.
बया, मला वाटलं त्याचाच भाऊ येऊ राहिला करून.